मागावे, मग मागणे मागावे, यादे गुरुला वंदावे, यादे गुरुला वंदावे, यादे गुरुला वंदावे. मग मागावे, मग मागणे मागावे, गुरुला वंदावे, यादे गुरुला वंदावे, यादे गुरुला वंदावे.
बोलिये सतगुरु माता सुदीक्षा सविंदर हर देवजी महाराज जय.
आज की जय.
सात संघाच्या आजूबाजूला जे महापुरुष थांबलेले कृपा बसून घ्या, समोर या आणि बसून घ्या. बसल्याशिवाय या सत्संगाची व्यवस्थेची सुरुवात होणारच नाहीये. म्हणून दास आपल्या चरणी प्रार्थना केली की आपण यावं, अगोदर स्थानपन्न व्हावं. जे काही लंगर प्रसादीचा कार्यक्रम चालू असेल त्याही ठिकाणी दास प्रार्थना करेल की आपण आता लंगर प्रसादीला त्या पूर्ण विराम द्यावा, थोडं थांबून द्यावं आणि आपण या विधिवत या सत्संगाला आपण सुरुवात केलेली आहे. बाहेर रोडवरती बरेचसे महापुरुष थांबलेले आहे. बाहेर गावून जे आलेले महापुरुष आहेत कृपया त्यांना दास खास करून विनंती करेल की आपण लगेच या ठिकाणी स्थानपन्न व्हायचे, बसून घ्यायचे. या आपल्या गावामध्ये आज साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतरावरून महापुरुष या ठिकाणी आले. आपल्याला ह्या सत्संगाची सत्संगाची प्रेरणा देण्यासाठी म्हणून दास प्रार्थना करेल की आपण यावं, स्थानपन्न व्हावं. जोपर्यंत आपण बसणार नाही सत्संगाला विधिवत सत्संगाची आनंद येणार नाही. जे काही सेवादलचे महापुरुष आहेत, सेवादलच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही जबाबदारी असेल, सेवा असेल, थांबू शकता, परंतु आपल्याकडे काही जबाबदारी महापुरुषांनी यावं आणि बसून घ्या, सत्संगाचा आनंद घ्या. दास प्रार्थना करेल. गजाननजी महात्मा बोदड इथून आलेले महात्मा यांनाही दास विनंती करेल की आपण अभंग रूपाने या सत्संगाला सुरुवात करूया. त्यानंतर अंबादासजी महात्मा बोदड इथून आलेले महात्मा, अंबादासजी बोदड इथून आलेले महात्मा यांना आपण विचार रूपाने श्रवण करूया.
हा.
बोलिये सतगुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय. सेवादल महापुरुषांना दास प्रार्थना करेल की आपल्या आजूबाजूला जेही महापुरुष उभे असतील त्यांना बसण्यासाठी सांगायचंय, बसण्यासाठी प्रवृत्त करायचंय. कोणीही गेट पाशी थांबू नका, आजूबाजूला कोणीही उभे राहू नका. ज्याच्याकडे वरती हात त्या महापुरुषांनी वर्दी परिधान केलेली असेच महापुरुष उभे राहतील, बाकीच्यांनी बसून घ्यायचे. समोर या, समोर बसून घ्या. अहो आध्यात्मिक सत्संगामध्ये आपल्याला जर दोन तास बसण्यासाठी जर एवढी विनंती करावी लागत असेल, एखाद्या ठिकाणी वाद जर चालला, भांडण जर चाललं तर आपण सहज दोन तास थांबता. हा तर सत्संग आहे, आध्यात्मिक सोहळा आहे. या ठिकाणी भगवंताविषयी चर्चा होणार आहे. अशा ठिकाणी जर आपल्याला एवढी विनंती करावी लागत असेल तर साधसंगजी जीवनामध्ये काय आहात, कशामुळे साधसंगजी जीवन चालतं, त्या ईश्वरामुळे, त्याच्या सत्तेने, त्याच्या कृपेने, त्याची भक्ती आम्हाला या ठिकाणी आज या सत्संगाच्या रूपाने करायची आहे. म्हणून यावं, आपण स्थानपन्न व्हावं.
तुमचं स्टँड कर राहिलं बाबा. आवडून घेऊन जा ना.
सात संगती प्रेमाने बोलूया. धन निरंकार. आ, आ, हा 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 आपुलिया हिता असे जो जाणता, आपुलिया हिता असे जो जाणता, आपुलिया हिता असे जो जाणता, आपुलिया हिता असे धन्य माता पिता दयाची, धन्य माता पिता दयाची,
बरं ठेवा ना इथं इथं लाईव्ह चालू का लाईव्ह? मला टाका नाही ठेवायला.
आपुलिया हिता असे जो
लाईव्ह ठेवा. लाईव्ह चालू आहे. त्या ऑनलाईन आते मग.
आपुलिया धन्य माता पिता धन्य माता पिता दयासिया, आपुलिया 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 तुम्ही कन्या पुत्र होतील सात्विक, तुम्ही कन्या पुत्र, तुम्ही कन्या पुत्र होतील सात्विक, तुम्ही कन्या पुत्र होतील सात्विक.
फेसबुक लाईव्ह करून दे ना फेसबुक. याला याला गाणे हा याला गाणं नाही आता पण त्याला
हरिक माझ देवा, पुण्यहिता धन्य माता पिता धन्य माता पिता दया पुण्यहिता.
काय
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत
बंद कर तू. लय लय बनवतो डायरेक्ट चॅनल.
अखंड चिंतन.